लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ यांचा वाढदिवस आनंदात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम त्यांचं औक्षण करण्यात आलं व त्यानंतर केक कापण्यात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
करोनाचे सावट पाहता आश्रमातील मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं मास्क वाटप यावेळी करण्यात आलं. या शुभप्रसंगी आश्रमातील मुलींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
हजारों से सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा,
हाँ, थोड़ा सा ना पीछे होकर लीजिए। हाँ,
पापा,
जो माँ तो है ना,
मेरे पापा, पापा, मेरे।
पूरा आएगा वो.
यावेळी जनेश्वर महाराज यांनी दिलीप गुंजाळ यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला. यावेळी आश्रमाचे बहुरूपी बाबा यांनी दिलीप गुंजाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमच्या या भारतीय जीवनावर आलेले दुःख व्याधना, या दुःख व्याधनेतून आम्ही मुक्त कसे होऊ, हीच आम्ही भारत मातेला चोवीस चोवीस घंटे अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आणि गौशाळा क्षेत्र लासलगाव या ठिकाणी दोन हजार तीनपासून अनेक मुलामुलींचं संगोपन, वृद्धांचं संगोपन, गायींचं संगोपन असं हे कार्य हा परिवार करतोय. आणि म्हणून काल या शाखेचे सचिव ज्यांनी दोघेही ग्रॅज्युएट असताना नोकऱ्या सोडून आणि संगीताबाई सोनवणे यांच्या आग्रहाने या ठिकाणी उपस्थित झाले, ती त्यांची नात्याने नात लागते आणि तिने तिच्या आईच्या गेलेला संकल्प चार मुलांसाठी त्याचं पालन करण्यासाठी तेही धावून आले. संत दिलीपरावजी गुंजाळ अनाथ आश्रमाचे सचिव, उपसचिव, शिक्षक की जिने ग्रॅज्युएट असून सर्वस्व काम हाती घेऊन त्या कार्याचा वैभव करतात अशा संगीता देवी गुंजाळ आणि ज्यांनी स्वतःचा मुलगा आपल्या आईवडिलांच्या तिथं ठेवून, आईच्या आणि भावाजवळ ठेवून या शाखेला भरपूर असं स्वीत करून आज ही शाखा जिवंत ठेवून त्या तीन परिवारांनी जगाचं कल्याण केलं. या तिघांनाही मी कोटी कोटी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि भारतीय कार्य यांच्याकडून अखंडित चालू हे जाहीर करतो. तसेच आमचे बाबा की पत्रकार वार्ताहर असून त्यांनी आमच्या मुलांसाठी जीवन वाहून घेतलं, परके नसून काही जन्मजन्मीचे आमचे संबंधिक आहात, त्यांना उदंड आयुष्य मिळो, त्यांच्या कुटुंबांना मिळो. दिलीपरावजी गुंजाळ सचिव, उपसचिव आणि शाखा चालक मालक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांना धन्यवाद देतो आणि निश्चित माझे भारतीय बांधव भूमिपुत्र याचं या देशासाठी पालन करतील असं जाहीर करतो आणि पंतप्रधान देवरूपी असणारे त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि आमच्या भारताचं रक्षण करो. जय भवानी, जय जनार्दन बाबा.
याबरोबरच त्यांच्या पत्नी आश्रम संचालिका संगीता गुंजाळ यांनी वाढदिवसानिमित्त पती दिलीप गुंजाळ यांच्याबरोबरील आयुष्याचा प्रवास उलगडला.
जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रम लासलगाव. आश्रमीय सचिव दिलीप सर गुंजाळ हे माझे पती, आज त्यांचा वाढदिवस. आमचे लग्न झाल्यापासून मला अनेक नाती, नव्या भूमिका पार पाडाव्या लागत असे आणि ही नाती सहजरित्या सांभाळावी कशी, जसे म्हणतात ना, दुधात साखर पडावी आणि ती साखर विरघळावी, असे मी ना ते नाते सांभाळण्यात सांभाळत असे. आणि यामागे सर्वात मोठी साथ गुंजाळ सरांची होती.
आश्रम सांभाळत असताना अनेक मुलांचे आईवडील आपण झालोत, अनेक मुलांचे लग्नही आपण केले, मुलांचे शिक्षणही आपण केले. बहात्तर जावयांची सासू तर एकावन्न सुनांची सासूबाई झाले. अनेक नातवांचे आजी आजी आजोबा आपण झालो. माझे शिक्षण अवघे दहावीच होते, पण सरांचा सतत आग्रह असायचा की तुम्ही तू शिक्षण घ्यावंस आणि माझे शिक्षण त्यांनी एम ए डी एड पर्यंत पूर्ण करून घेतले. हे सर्व करत असताना अनेक वेळा रागवले, रुसले, चिडलेही असेल, पण संसार म्हटलं की हे सर्व होणारच, सुख दुःख येणारच. जीवनामध्ये कठोर वास्तविकता, काम अयशस्वी झाल्यावर होणारी कटुता, दुःख हे सर्व पेलवण्याची सहनशीलता तुम्ही माझ्यामध्ये आणली. तुमच्यासारखे पती मिळाले हे मी माझे भाग्य समजते. प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो आणि असे आदर्श पुरुष म्हणजे तुम्ही आहात. अशा मी माझ्या मौल्यवान खजिन्याला शुभेच्छा देते की दुःख तुमच्यापासून खूप दूर राहावीत, दुःख तुमच्यापासून खूप दूर राहावीत, आनंद तुमच्या जीवनात तेवत राहो, सारी स्वप्न तुमची साकार व्हावीत, आपणास उदंड व आरोग्य लाभो, संपदा लाभो, ही सद्गुरू जनार्दन स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
यावेळी आश्रम सचिव दिलीप गुंजाळ यांनी सर्वांचा आभार मानलं.
गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रममध्ये एक छोट्याखानी सर्व अनाथ मुलांच्या वतीने, आमच्या आश्रमातील कर्मचाऱ्यांच्या वतीने, साधू संतांच्या वतीने माझा वाढदिवस साजरा केला. खऱ्या अर्थाने हा आजचा वाढदिवस नसून हा एक काहीतरी वाढदिवसाच्या निमित्ताने अनाथ मुलांना मास्क वाटप, काहीतरी मास्क वाटप व्हावा या हेतूने मुलांनी हा वाढदिवस साजरा केला आहे माझावाला. मी जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रम सचिव या पदावर काम करतोय. आश्रम ओपन स्थापनेपासून तर आतापर्यंत बहात्तर मुलींचे एकावन्न मुलांचे लग्न केलेत आणि या सगळ्यांचं एक कौतुक म्हणून या मुलांनी माझा एक छोटासा सत्कार वाढदिवस केला आहे आमच्या अनाथ आश्रमामध्ये. मी सर्वांचं या ठिकाणी आमचे अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी, गुरु मोहनगिरी बहुरूपी महाराज, त्याचप्रमाणे गुंजाळ मॅडम, त्याचप्रमाणे संगीता सोनवणे मॅडम, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर साधू संतांनी, कोणी फोनद्वारे, कोणी फेसबुकवर, कोणी व्हॉट्सअपवर, अनेक साधू संतांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. मी एवढ्यांचे आभार मानतो. असंच माझे प्रेम असून द्या, असंच माझ्या या छोट्याशा संस्थेवर प्रेम असून द्यावा, एवढीच मी कळकळीची विनंती करतो.
सचिव दिलीप गुंजाळ यांनी आश्रमाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केली आहे. याही वर्षी खर्चाला फाटा देत मास्क वाटप करत आश्रमातील मुलांसमवेत आपला वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.